पीरबावडा येथे खोदकाम करत असताना सापडली तीन लिंग असलेली महादेवाची पिंड, दर्शनासाठी भाविकांची गर्दी. फुलंब्री तालुक्यातील पीरबावडा येथे खोदकाम चालू असताना तीन लिंग असलेली महादेवाची पिंड सापडली असून या पिंडीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी दिसून येत आहे. याबाबत येथील नागरिकांच्या प्रतिक्रियानुसार अशी माहिती मिळाली की येथील कल्याण महाराज काळे हे महादेवाचे भक्त असून त्यांच्या स्वप्नात जवळपास एका वर्षांपूर्वी दृष्टांत झाला की तुमच्या शेतात महादेवाची पिंड आहे व ती काढून तिथे महादेवाचे मंदिर बांधण्यात यावे. त्यानुसार मंदिराचे पायाचे काम चालू असताना त्यांनी जवळपास पंधरा फूट खोदकाम चालू असताना कपारात रविवारी रात्री एक पिंड आढळून आली. आजपर्यंत सर्व ठिकाणी एक लिंग असलेली पिंड असलेले सर्वांना माहीत आहे, पण आश्चर्याची गोष्ट अशी आहे की या पिंडीला तीन लिंग आहेत, जे की कुठेही अशी पिंड दिसून येत नाहीत. या पिंडीचे दर्शन घेण्यासाठी परिसरातील भाविकांची गर्दी होत आहे. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.